बुरझड पिंपळादेवी यात्रोत्सवानिमित्त भव्य तगतराव यात्रा मिरवणूक संपन्न. धुळे तालुक्यातील बुरझड येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे पिंपळादेवी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असते. गेल्या अनेक वर्षापासून पूर्वी परंपरागत चालत आलेल्या या पिंपळादेवी यात्रोत्सवास मोठ्या उत्साहात ग्रामस्थ सहभागी होत असतात. आजूबाजू परिसरातील पंचक्रोशीतील खेड्यापाड्यावरील ग्रामस्थ या ठिकाणी पिंपळादेवीचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. तर या यात्रेची दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी यात्रेस प्रारंभ करण्यात आला. सकाळी देवीला दुग्ध अभिषेक करून लोणी मराठा समाज उपाध्यक्ष पंडित पाटील यांच्या हस्ते देवीला साडीचोळीचा आहेर चढवण्यात आला. पंचायतीच्या वतीने विद्युत रोषणाईचे या ठिकाणी देवीच्या मंदिर परिसरात करण्यात आले होते. तर पिण्याचे पाणी देखील या ठिकाणी व्यवस्था येथील भाविक ग्रामस्थांना करण्यात आली होती. तर रात्रीच्या पहिल्या दिवशी सुनंदा कोचोरे, 18 जानेवारी 2025 रोजी अनिता राणी यांचा आज लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात आले. सुरुवातीला संपूर्ण गावातून तगतराव मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर या ठिकाणी लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात आले. तर या ठिकाणी या मंदिर परिसरात दिलीप चित्ते यांच्याकडून मंदिराचे आकर्षण विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर यात्रेत उपहार गृहे, संसार उपयोगी वस्तू, सौंदर्य प्रसाधने, विविध फरसाण, खेळणी, पाळणे या ठिकाणी दाखल झाले होते. तर लाखोंची उलाढाल या ठिकाणी या पिंपळादेवी यात्रोत्सवात होत असते. तर नवस फेडण्यासाठी या ठिकाणी भाविक खेड्यापाड्यावरून येऊन पिंपळादेवीचा नवस फेडत असतात. तर अतिशय उत्साहात सलग 2 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवात भव्य कुस्त्यांचं देखील आयोजन करण्यात येत असते. तर या यात्रेसाठी संपूर्ण गावातील सरपंच संतोष रमेश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ND Patil, Santosh Patil, Sahebrao Patil, police Patil जी भाऊ नगराडे, पंडित पाटील, दिलीप पाटील, समाधान पाटील, श्यामराव पाटील, धनराज पाटील, मणिलाल मिस्त्री, दत्तू पाटील, दिनेश पाटील, गोरख आप्पा पाटील, माधवराव पाटील, उपसरपंच नथुदादा पाटील, नितीन पाटील, माजी पंचायत समिती सदस्य नितीन पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ यांच्या सहकार्याने सदर पिंपळादेवी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे.
ग्रामदैवत पिंपळादेवीच्या गेल्या 500 वर्षापासूनचा हा उत्सव आहे. सालाबादाप्रमाणे इथं दरवर्षी यात्रा भरत असते. यात्रेत शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक वस्तू असतात, गावातल्या महिलांसाठी, लोकांसाठी संसार उपयोगी वस्तू असतात आणि दरवर्षी या यात्रेला दोन तमाशे असतात. दोघं तमाशे वेगवेगळे, प्रत्येक दिवशी दोघं तमाशांचं आयोजन केलेलं असतं. तसेच तिसऱ्या दिवशी कुस्त्या असतात आणि जवळपासच्या इथं जवळजवळ 25 खेड्यांना ही यात्रा, 25 खेड्यांचे भाविक या यात्रेला येत असतात. असाच एकदम गावकरी एकदम जल्लोषात या यात्रेचा उत्सव साजरा करतात. आणि आज तगतरावचं मुहूर्त होतं. पहिले आज 10-20 वर्षापासून तगतराव नव्हता. पहिले 500 वर्ष तगतराव राहायचा, परंतु आता नवीन तरुण मंडळाने एक तगतराव नवीन बनवला आहे. त्या तगतरावची सुद्धा मिरवणूक आहे आपल्या गावात, बुरझड या गावात ग्रामदैवत पिंपळादेवीच्या यात्रेच्या उत्सवानिमित्ताने तगतरावची मिरवणूक झाली. अशाच प्रकारे एकदम जोरात हा पिंपळादेवीचा उत्सव आम्ही साजरा करत असतो.